नम्र अभिवादन. तर मित्रांनो, सोशल मीडियावर आपण पाहत असाल की प्रत्येक ठिकाणी मनोज भाऊ पवार काही ना काही मदत या ठिकाणी करत आहेत. पण मी दहेगाव येथील आपले प्रल्हाद भाऊ व त्यांचे मित्रमंडळ यांचे धन्यवाद व्यक्त करतो की बऱ्याच जणांना इतर समस्यांसाठी काही ना काही मागणी या ठिकाणी केली, पण प्रल्हाद भाऊ यांनी आपल्या दहेगावसाठी मुलांसाठी जे कॅम्प्युटर, जे संगणक मागितलं, ही एक खरंच आनंदाची गोष्ट आहे. कारण शिक्षणाशिवाय पर्याय नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात का शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो पील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तर आपल्या या दहेगाव परिसरामध्ये मला वाटतं आडगावच्या नंतर जर आता नोकरीच्या बाबतीत जर दोन नंबर गाव आहे, कारण या दहेगावमध्ये सर्वात जास्त नोकरदार वर्ग या ठिकाणीच मला वाटतं आता दोन नंबरवर आहे. तर मी सर्व दहेगाववाल्यांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की आपण जरी अडाणी कबड्डी असलो पण आपण सर्वांनी शिक्षणाला या ठिकाणी प्राधान्य द्यायला लावलं, कारण शिक्षणच आपली प्रगती या ठिकाणी साधू शकतो. आपण देव धार्मिक होणे हे एक साहजिक आहे, आवश्यक घटक आहे, पण त्याच्यापेक्षा शिक्षणाला प्राधान्य देणं हीच सर्वात मोठी गोष्ट आहे. तर आपण सर्वांनी प्रल्हाद भाऊचे टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करावे एवढं बोलून थांबतो. मला या ठिकाणी दहेगाव येथील मान्यवरांनी बोलण्याची संधी दिली. त्यानंतर आपल्या उर्मिलाताई एक घंटा उशिरा का होईना पण आपल्या इथे उपस्थित झाल्या.